भाजप आमदार सुरेश धस बोलत आहेत थेट जाऊयात जिल्हाधिकारी महोदयांकडे जे अग्निशस्त्रिया भाजीपाल्यासारखे किंवा चिरे मिरी सारखे वाटलेले आहेत जे कोणीही लोक असो त्या लोकांच्या वरती तातडीने कारवाई झाली पाहिजे त्यांनी मला आता सांगितलं की एकशे पाच ऑलरेडी आ, जे परवाने दिलेले आहेत ते रद्द झालेले आहेत आणखी एक दहा बारा पंधरा परवाने हे बँकाशी संबंधित आहेत त्याच्यामुळं बँका राहिलेले हजार साडे दहाशे परवाने हे तातडीनं त्याचा रिव्ह्यू घेऊन आम्ही लवकरात लवकर दौकर रद्द करू अशा प्रकारचं आश्वासन मला पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी दिलंय मी त्यांना विनंती केली याच्यात कोणाची आणि कोणत्या एस पी च्या कालावधी हे परवाने दिले गेले त्या एस पी पीचे नाव आणि यादी या ठिकाणी या या मागितलेली आहे मिळाल्याच्या नंतर संबंधित ज्या एस पी तीनशे साडेतीनशे अशा छेडी मिरी काहीतरी घेऊन तिथे आता स्पष्ट शब्द शब्द वापरतो एस पी सिद्धा जर बंदुका देताना म्हणजे दे अग्निशस्त्र मराठी भाषेमध्ये शब्द आहे अग्निशस्त्र हे अग्निशस्त्र परवाने खालचे डिव्हाइस त्यांचे पी आय हे असं काहीतरी घेऊन जर परवाने देत असतील दे तर मला वाटतं महाराष्ट्रामध्ये जे बिहार बिहार मानतात बिहारच्या का पुढचं काबुलिस्थान काय ते आहे हे व्हायची पाळी बीड जिल्ह्यामध्ये आली कोणी उठतोय कोणी परवाने काढतोय लग्नात गेले की वर करून दाखवतोय कोणी लक्ष्मी पूजनाला उभा राहायला ठॉय करतोय कुणी धाब्यावर बसलाय हे जे बीड जिल्ह्यातलं ते लवकरात लवकर जिल्हाधिकाऱ्यांनी संपवावं पुढच्या आठ ते पंधरा दिवसाच्या जिल्हाधिकाऱ्यांनी याच्यावर संपूर्ण कारवाई जर नाही केली तर निश्चितपणे मी त्यांना बोलून आलोय दुर्दैव आहे ते आमचे मित्र आहेत परंतु त्यांच्यावरती सुद्धा कारवाई करावी अशा प्रकारची दुर्दैव मागणी आम्हाला करायची ज्या लोकने लोकप्रतिनिधींनी शिफारशी केल्या असतील किंवा ज्या लोकप्रतिनिधींनी त्यांचं मत आड्याने दिलेला असेल तर दर त्यांनी जरी शिफारशी केल्या असतील तर त्याही शिफारशी ऑन रेकॉर्ड आहेत रेकॉर्ड आहे त्या चौकशी लागल्याच्या नंतर ते एस पी सांगतील ना कुणाचा फोन आला माझा फोन आला असेल ना एखाद्या वेळेस सुरेश दास चा सुरेश दास वरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे पण मी एक नम्रपणे सांगतो माझ्या लाईफ मध्ये मी स्वतःलाच ते बंदूक मागितलेले नाही इतरांना कोणाला द्यायला माझ्याकडे लाडा लाडा बरेच जण आले माझा मला पिस्तोल पाहिजे पिस्तोल मी माझ्या आयुष्यामध्ये दोन प्रकार शिफारशी त्या ते ट्वेल्व बोरच्या एक शिराळ हे गाव आहे तिथे एक डॉक्टर होते दे। त्यांचा मृत्यू त्यांच्याच भावकीतल्या लोकांनी डोक्यात दगड घालून केला होता त्याच्या वडिलांना मी एक बंदूक मिळवून दिली आणि आणखी एक कोणती जम माझ्या लक्षात नाही ना पण ते ट्वेल्व ओव्हरच लायसन एखाद्या लांब वस्तीवरती कुटुंब राहत आहे आणि त्याला जंगली स्वापदाचा काही भीती वाटते म्हणून ती एक परवानगी दिली दोन अण्णा पण लायसन्स लायसन्सचे रिव्हॉल्वर तुम्ही बघू शकता की लिगल वेपन्स त्याच्यापेक्षा चार पाटीने बाप आहेत त्याच्यासाठी काय कोण घेत नाहीत कारण अनेक लोक त्यांचे लायसन्स नवीन एस पी आलेले आहेत त्यांनी याच्यावरती कारवाई चालू केली असं मला वाटत जे जे लोक हे असे मीडियावरती असे असे जे फोटो काढतायत त्यांच्यावरती तीनशे सात किंवा दखलपात्र गुन्हे आहेत अशा दखलपात्र गुन्ह्यावरती त्यांनी कारवाई चालू केली अतिशय त्या बाबतीमध्ये आनंदाची बाब आहे आणि त्यांनी या कारवाया लवकरात लवकर कराव्यात अशा प्रकारची माझी सुद्धा विनंती आजीपाल्यासारखं वाटलंय कविष्णे फोटाण्यासारखं वाटलंय संख्या परळीमध्ये जास्त म्हणजे मग कोण आका आणि आका क्या आका यांच्याशिवाय काय झालंय जे इतकं भयानक झालेलं आहे भेट दिल्या तुम्ही बाराशे तेराशे सभागृहात मानलोय मुंबईत सुद्धा एवढे परवाने नसते इथं कस काय एवढे परवाने मिळाले आणि तुम्हालाच का परवानगी लागतात कशासाठी लागतात राखेचे धंदे करायसाठी पिस्तोल लागतात का राखेच्या धंद्याचे काही पुरावे माझ्याकडे तुम्ही जर बघितलं तर ते फार भयान काय मी दाखवा म्हणले तर दाखवतो मी माझ्याकडे काही पुरावे आले तर हे जे पिस्तोल प्रकरण आहे पुढच्या पंधरा दिवसामध्ये माननीय जिल्हाधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या वरती आमचा विश्वास आहे ते तातडीनं करतील आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की जे प्रॉपर्टी अटॅचमेंट ही जे ऑर्डर केलेली आहे साहेबांनी ती अजिबात नये फार स्पीडनी ते अटॅचमेंट झाली पाहिजे म्हणजे आताच्या बरोबर कोणाची प्रॉपर्टी आहे हे सुद्धा उघडं होईल आम्हाला हे बघा हे बघा त्रास दिसलेले नाही अजून त्याच्यामध्ये टेक्निकली काही प्रॉब्लेम्स असतील तुम्ही ज्या वायू योगाने पळायचं मानता काही म्हणजे कायदेशीर बाबी ज्या आहेत त्या कायदेशीर बाबी तपासल्याशिवाय त्याच्यामध्ये लगेच्या लगेच फार गोष्टी होत नसतात थोडा धीरे चलो पण लेट बट थेट म्हणजे एस टी महामंडळ असत का पुढे चरित्र हरण केले जात तक्रार महिला आयोगाकडे करण्यात आलेली आहे कृपया तो विषय संपलेला आहे जर आपण तो विषय बोलणार असतात तर माझी विनंती माझी विनंती कृपया हे बघा जे काही झालेलं आहे त्याला मी सांभाळून जायला तयार आहे आणि मला वाटतं माझी बाजू अनेकांनी त्या ठिकाणी मांडलेले कृपया संतोष देशमुख आणि बीड हे जिल्ह्या मध्ये संतोष देशमुख कृपया दुसरीकडे डायव्हर्ट करू नका संतोष देशमुख चा फोन प्रकरण आणि बीड जिल्ह्यामध्ये दे बांधलेली दादागिरी आणि हे जे प्रकार आहे याच्यावरती तुम्ही बोला त्या प्रत्येक प्रश्नाचं सायंकाळी पाच पर्यंत उत्तर देतो चंद्रशेखर बावनकुळे यांनी असं एक वक्तव्य केलं आहे जे जे थेट बाहेर येईल ते ते स्वीकारणार आहेत आणि राज्याच्या मुख्यमंत्री येते राज्याच्या मुख्यमंत्र्यांना जेवढं कळतं तेवढं आम्हाला कळतं असं आम्ही म्हणू शकत नाही राम राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी प्रॉपर्टीचा अटॅचमेंट चा निर्णय घेतलाय कारण ही प्रॉपर्टी ही लाखात नाहीये हजारात नाहीये ही प्रोअर मध्ये आहे कोट्यावधी रुपयामध्ये त्या ठिकाणी ही प्रॉपर्टी आहे असं मला वाटतं मी स्वतः दाखवलेल्या प्रॉपर्टी शिमरे पारगाव हे इथलं रसाळ म्हणून लोक होते इथं मांजर सुम्याला ते दिघोळ हे आहे आणि एक तीन चार अकाउंट आहेत त्या अकाउंट मी सांगतो संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत तीन चार पाच अकाउंट वरूनच सगळे पैसे दर महिन्याचं ट्रान्झॅक्शन हे झालेलं आहे कोणाकोणाला झालेलं आहे काय काय झालेलं हा ह्यातले कोण कोण लोक आहेत जे सतत पगारदार नोकर आहेत काय आहे का कोणत्या वेगळ्या प्रकाराला हे पैसे जात होते आणि त्या अकाउंट वरून गेले ते अकाउंट नंबर नाव माणसं हे सगळं आता मी त्या ठिकाणी सांगतो भावन यांनी काय आलं मी त्याच्यावरती काही बोललो नाही आज सकाळपासून सुद्धा काही माध्यम माझ्याकडे आली तर मी त्यांना विनम्रपणे विनंती केली की बाबा मी बोलेन कसा कडे समोर बोले एका माध्यमाला बोलत तर बाकीचे माध्यम पण नाराज होतात आणि जोपर्यंत कन्फर्म कन्फर्म माहिती सीआयडी कडनं येत नाही तोपर्यंत तो आत मध्ये गेले आहेत का नाही मी हे सांगणार नाही माझे ते नेते आहेत चंद्रशेखर बावनपुळे साहेब राज आमचे प्रदेशाध्यक्ष आहेत राज्याचे महसूल मंत्री आहेत माझे जे नेते आहेत ते जे म्हणाले त्याप्रमाणे कुठल्याही बाबतीत अडथळा आम्ही आणणार नाही शंभर टक्के समाधानी आहे हर यंत्रणा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अक्षरशः स्पीड अप म्हणजे दीडशे दोनशे अडीचशेच स्पीड जे मानतात तेवढ्या स्पीड दिली आहे आणि मी अगोदरच पण की बघरे की मां कबतक दुवा वांगेची दुवा फार दिवस चालत नसते दुवा अर्धा तास उठणार आहे आणि मला असं वाटतं आका आणि त्याचे आका यांच्यामध्ये दोत्वतांत साध्या उनी दिसते आधारवाव करताना एक भावव करताना एक भावव असं काहीतरी चाललंय मला माहिती असते आपण काही आप करतच नाहीये मी माझ्यावरती कोणीही नेते बोललेले नाही तुम्ही जे आहेत फोकस, फोकस, बीड जिल्ह्यातला अतिभयान चाललेला भ्रष्टाचार वाळूवाले बंद झाले आता राखेवाले सुद्धा बंद झाले दाऊदपूर नावाचं गाव आहे दाऊदपूर दीपक मुंडे अजय मुंडे अजय मुंडे हे चुलत भाऊ आहेत स्वत कोणाचे चुलत भाऊ आहेत तेवढं तुम्ही तपासून घ्या सायस मुंडे गणेश मुंडे समाधान बिडकर मुन्ना जयस्वाल दत्ता कराड हे सगळे मंडळी हे दाऊदपूर आणि त्या परिसरामध्ये हजारो टिप्पर दररोज इथून उत्साह त्या ठिकाणी करतात

चार अधिकारी असते टिवटीवरती आणि इथले परळीचे पोलीस वाले आजपर्यंत गुन्हा सुद्धा दाखल करून घेत नव्हत जेव्हापासून या प्रकरणाच्या विरोधात मी बोलायला लागलो पहिला गुन्हा दाखल झाला अहो परळी शहरातल्या शेजारचे जे गाव आहे वडगाव ढोक ते गाव आहे वडगाव नावाचे गाव त्या गावामध्ये म्हणजे आपण उगल नाही यांच्या प्रतापामुळे आणि तुम्ही माझ्याकडे एवढे बोंब जे समोर ठेवलेत एक ना एकदा दोन गावांना भेट देऊन या एक ते वडगाव ते दाऊदपूर आणि ते थर्मल आणि परळी शहरामध्ये स्वस्ताचे आणि त्वचेचे आजार किती लोकांना झालेत लहान लहान वयातल्या पोरांना सुद्धा लागायला लागतात त्याच्यामुळं कारण हे उघडी नागडी ती राख घेऊन जातात कितीतरी झरळ आवडतो था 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 आ, तो तो तरु तरु तरी त्याचा त्यांनी विचार केला नाही आणि माझी विनंती आहे राज्याच पर्यावरण आता आमच्या जिल्ह्याकडे आलंय असं मला माहिती हा जिल्ह्याकडे म्हणतो ना पर्यावरण खात्याने थोडीशी दृष्टी तिकडे फिरवावी सहाशे पैकी तीनशे इट भांड्या जरी एकट्या शिरसाड्यात मोगस आणतील आणि सरकारच्या जमिनीवर आणतील तर त्याला पाबंद केलं पाहिजे अशा प्रकारचे सुद्धा पत्र कलेक्टरांना दिलंय आणि मोजणी करावी आणि जे आणतात ना डॉक्टर मुंडेंचं नाव घेतलं तर मुंडेंचा भाऊ उभा केला ते ज्यांचं नाव त्या मुंडेंचं घेतलं ते मुंडे पुढे आणत नाहीत सुबेंना दबावानं आणतायत ते सुबे फॅमिली मला okay, तर प्राजक्ता माळीचा विषय माझ्यासाठी संपलेला आहे असं सुरेश धस यांनी म्हटलंय धस यांनी प्राजक्ताची माफी मागितलेली नाहीये त्यासोबतच शस्त्रपरवाने तातडीनं रद्द व्हावेत आणि फडणवीसच बीडचे पालकमंत्री व्हावेत अशी मागणी सुद्धा त्यांनी केली आहे